सरकार ने तेंदुए को पकड़ने का काम शुरू किया है। कई एमएलए के मन में तेंदुए को लेकर सवाल हैं। तेंदू का वेश परिधान करके विधायक शरद सोनवणे नागपुर के शीतकालीन अधिवेशन में पहुंचे। विधान भवन के सामने विधायक ने अनोखा प्रदर्शन किया।
मी आमदार शरद सोनवणे, किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या विभागामध्ये 3 महिन्यामध्ये 55 बळी हे बिबटच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. 2014-15च्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा धोका सांगितला होता शासनाला की ही मांजरची प्रजात आहे, हा शेड्यूल 1चा नसून हा शेड्यूल 2चा आहे, याला शेड्यूल 2 मध्ये आपण प्रस्तावित करा, जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल किंबहुना आपल्याला याचा बंदोबस्त करता येईल. पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही. आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत. महाराष्ट्राचा हा जो आता बिबट जो आहे तो आपत्कालीन घोषित केला पाहिजे राज्याचा. राज्य आपत म्हणजे काय, तर राज्य आपत म्हणजे राज्यावर आलेलं संकट म्हणजे बिबट आहे. तर या राज्य आपत घोषित करावं आपण. आणि राज्य आपत घोषित करत असताना मी आमदार शरद सोनवणे.